शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप जबरदस्त माहिती देणार आहे जेणेकरून तुमच्या हरभरा पिकामधील जास्तीत जास्त फायदा उत्पादन वाढीसाठी तिथं ठरणार आहे. तर तो म्हणजे नेमकं फुकटचा सल्ला आहे, जबरदस्त जुगाड आहे. तुम्ही तुमच्या हरभऱ्याच्या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने वर्षानुवर्ष हे जे करत आलेले आहेत मित्रांनो, परंतु ही योग्य वेळ आहे ज्यावेळेस तुमचा हरभरा चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान असतो, तीस दिवसाच्या आसपास असतो, तर हा जो जुगाड आहे तर तो तुम्हाला करणं तिथं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण इथं पाहू शकता कशा प्रकारे जबरदस्त जो काही फुटवा आहे तर तो हरभऱ्याच्या पिकाला सगळीकडे झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला करणं काय आहे, करायचं काहीच नाही आहे. आपल्याला भरपूर पारंपरिक ट्रॅडिशनल पद्धतीनं जे शेतकरी करत आलेले आहेत तर तेच करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जो काही तुमचा हरभऱ्याचा शेंडा असतो तर तो अशा प्रकारे प्रत्येक हरभऱ्याचा शेंडा तिथं खुडून घेणं गरजेचं आहे. आता इथं ऑलरेडी जे शेंडे आहेत तर तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे खुडलेले आहेत. प्रत्येक हरभऱ्याचा जो शेंडा आहे तर तो खुडलेला आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे इथं पाहू शकता कशा प्रकारे फुटवा वगैरे झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या हरभऱ्याचे शेंडे खुडून घेतले तर तुम्ही प्लॉट इथं पाहू शकता ऑलरेडी शेंडा खुडून झालेला आहे. जबरदस्त फुटवा जो काही हरभऱ्यामध्ये आपल्याला इथे झालेला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुम्ही तुमच्या हरभऱ्याची शेंडे खुडणी करत असता का? तुम्ही तीस दिवसापासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत तुमच्या हरभऱ्याचे कधीही शेंडे खुडून घ्या, जबरदस्त फुटवा होईल, जास्तीत जास्त फुलधारणा लागेल आणि एकंदरीत तुमचं उत्पादन अशा पद्धतीनं तिथं वाढणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर मला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. आणि हो, इतर जे काही शेतकरी मित्र आहेत हरभरा उत्पादक तर त्यांच्यापर्यंत हा जो जुगाड आहे फुकटचा तर जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.